नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे अर्थात महाविकास आघाडीचे उमेदवार गणेश गीते यांनी मतदानाचा पवित्र हक्क बजावला. म्हसरूळ येथील मतदान केंद्रावर गीते कुटुंबातील सर्व सदस्य तसंच गणेश गीते यांच्या पत्नी दीपाली गीते, कन्या शृंखला गीते यांनी मतदान करत लोकशाही जागृत ठेवली. भाजपचे उमेदवार राहुल ढिकले यांच्यासमोर आव्हान देताना गणेश गीते यांनी स्थायी समिती सभापती पदाच्या काळात केलेली विकास कामं जनतेपर्यंत पोहोचवली. शरद पवार, जयंत पाटील, सुप्रिया सुळे अशा दिग्गज नेत्यांच्या सभा घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची तुतारी निशाणी घराघरात पोहोचवण्याचा प्रयत्न केला. मतदार यंदा महाविकास आघाडीला कौल देतील असा विश्वास गणेश गीते यांनी व्यक्त केला.
आज या ठिकाणी मी स्वतःही मतदान केलं. जनतेमध्ये परिवर्तनाचा उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी आहे आणि निश्चितपणे आज परिवर्तनामुळे जास्तीत जास्त मतदान या ठिकाणी होईल. त्या मतदारसंघात झालेल्या गाड्यांच्या तोडफोडी, दादागिरी, गुंडागर्दी, रेकॉर्डवरचे गुन्हेगार घेऊन फिरणे हे सर्व बघितलेलं आहे. निश्चितपणे मतदार सुज्ञ आहे. मतदार या ठिकाणी परिवर्तन निश्चितपणे घडवतो.
तर प्रसारमाध्यमांशी बोलताना गणेश गीते यांच्या अर्धांगिनी दीपाली गीते याही भावूक झाल्या होत्या.
सगळ्यात प्रथम मी तर अ, खरंच आज अ, आनंदी पण आहे की आज आम्हाला खूप अ, छान पद्धतीने लोकांनी सहकार्य केलेलं आहे. आम्ही प्रत्येक वेळेला जेव्हा डोर टू डोर जात होतो, प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत होत- होतो, समोरच्या उमेदवारांनी आम्हाला खूप त्रास दिलेला आहे. पण सगळ्या नाशिककरांना मी विनंती करेल की तुम्ही खरंच ह्या सग सगळ्यांनी दाखवून द्या की तेवीस तारखेला विजय कोणाचा होणार आहे आणि नक्की सगळ्यांनी संविधान पद्धतीने आम्ही लोकशाही जी असेल, जे काही असेल ते सगळं करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण समोरच्या उमेदवारांनी आम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचू दिलेलं नाही. तुम्ही सर्वांनी गणेश भाऊंना विजयी करायचा आहे आणि ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली आहे. माझी सगळ्यांना कळकळीची विनंती आहे. मतदार राजा खूप सुज्ञ आहे, त्यांनी आम्हाला खूप सहकार्य केलेलं आहे. माझ्या सासूबाई असतील, माझे दीर असतील, आमच्या पूर्ण कुटुंबाला इतका त्रास झालेला आहे. आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचलो नसेल तरीही तुम्ही तेवीस तारखेला नक्की गणेश भाऊंचा विजयाचा गुलाल त्यांच्यावर टाकायचा आहे आणि आज सगळ्यांनी मतदान करायचे आहे. धन्यवाद.
उमेश आमनकर, Disha News, नाशिक.